देशाला पंतप्रधान, गृहमंत्र्यांची गरज, घरफोड्यांची नाही, उद्धव ठाकरेंचा घणाघात. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. आज मुंबई शिवसेनेचा 56वा वर्धापन दिन साजरा होतोय. त्यामुळे मुंबईतील राजकीय वातावरण तापले. या वर्धापनाच्या दिवशीच उद्धव ठाकरेंनी भाजपवर जोरदार टीका केली. भाजपने पाळलेली बेडकं आज डराव डराव करतील, ही पाळीव बेडकं डोळ्यासमोर येतात. या चोरांना खरंच मी म्हणेन लाज लज्जा शरम ठेवलेली नाही, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. शिवसेना ठाकरे गटाचा वर्धापन दिन सोहळा मुंबईतील षण्मुखानंद हॉलमध्ये पार पडला. यावेळेस त्यांनी भाजपसह पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर टीका केली. कोणाच्याही नशिबात किंवा भाग्यात असं प्रेम लिहिलेलं असेल, ही माझी पुण्याई नाही, माझ्या पूर्वजांची पुण्याई आहे. तुमच्या सगळ्यांचं अतोनात प्रेम आहे. काही लोकांनी शिवाजी पार्कात मैदानात घ्यायची घाई करू नका म्हणून सांगितलं, पण शिवसेना प्रमुख म्हणाले काय व्हायचं ते होईल, पण मी शिवाजी पार्कात सभा घेईन. शिवाजी पार्कमध्ये सभा घेतली, मी समोर मासोबत बसलो होतो. आज जे दाढी खाजवतात ते कुठे होते माहीत नाही, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
म्हणजे आत्तापर्यंत त्यांनी जे जे काही वादे केले होते ते कसे फसवे होते ते त्यांनी छान पद्धतीने पूर्ण मराठवाड्यामध्ये जनतेपर्यंत पोहोचवलं. मग आता माझा प्रश्न तुम्हाला सगळ्यांना आहे की निवडणूक जिंकण्यासाठी माता भगिनींशी केलेला वादा, जनतेशी केलेला वादा जो पक्ष पाळत नाही तो पक्ष त्यांनी मला केलेला वादा हा मी तेव्हापासून बोलत होतो की यांनी वादा केला होता की 2.5 वर्ष शिवसेनेचा मुख्यमंत्री होईल आणि हे सांगत होते असं काही घडलंच नाही. मग हा काल परवाचा तुम्ही केलेला जनतेशी वादा खरा होता की खोटा होता? म्हणजे यांची वृत्ती कळते, यांची वृत्ती कळते. आणि तसं जर का बघितलं तर बोलायचं कशावर हेच कळत नाही. कारण यांचं सरकार आल्यानंतर जी काही पनवती लागलेली आहे केंद्रामध्ये सरकार आल्यानंतर सगळी कामांची वाट लागलेली आहे. एअरपोर्टचं छत गळतंय, त्या मेट्रोच्या स्टेशनमध्ये पाणी जात आहे, प्रयागराजला माणसं चेंगरून गेली, कोणी जबाबदारी घ्यायला तयार नाही. दिल्लीच्या रेल्वे स्टेशनमध्ये माणसं चेंगरून मेली, कोणी जबाबदारी घ्यायला तयार नाही. काल परवाकडे विमान अपघातात गेली, कोणी घ्यायला तयार नाही. रेल्वे अपघातात गेली, कोणी घ्यायला जबाबदारी तयार नाहीये. म्हणजेच काय की तसा जर का आपण गांभीर्याने विचार केला तर आज आपल्या देशाला पंतप्रधानांची गरज आहे. आज देशाला पंतप्रधान कुठे आहे? भाजपला आहे. देशाला कुठे आहे? देशाला गृहमंत्र्याची गरज आहे, घरफोड्या अमित शहाचे नाही. देशाला संरक्षण मंत्र्यांची गरज आहे, गुंडांना संरक्षण देणाऱ्या देवेंद्र आणि राजनाथ सिंगांची नाही. तुम्ही देशाचे संरक्षण मंत्री आहात का गुंडांचे संरक्षण मंत्री आहात? तुम्ही देशाचे गृहमंत्री आहात की तुमच्या पक्षाचे घरफोडे मंत्री आहात?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.